धनप्राप्तीसाठी श्रावणात करा हे उपाय. मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला असून अनेक सणांची रेलचेलही सुरू झाली आहे. हा महिना पूर्णपणे भगवान शिवाला समर्पित करण्यात आला आहे. भगवान शिवसह देवी पार्वतीची पूजा केली जाते. यावेळी सर्वत्र सकारात्मक वातावरण असते. वास्तुशास्त्रानुसार श्रावण महिना पवित्र मानण्यात आला आहे. या महिन्यात काही खास उपाय केल्याने शिवभक्तीचे फळ दुप्पट मिळते आणि सौभाग्यात वाढ होते. याशिवाय भगवान शिवाच्या पूजेसाठी काही विशेष काळजी घेण्याचेही वास्तूमध्ये सांगितले आहे. म्हणूनच आज आपण वास्तुशास्त्रामध्ये काही असे उपाय सांगितलेले आहेत की ज्यामुळे आपल्या धनामध्ये वृद्धी होते. याची माहिती आजच्या या लेखात जाणून घेणार आहोत. श्रावण महिन्यात घरात शिवलिंग ठेवत असाल तर ईशान्य कोपऱ्यात ठेवा. ही दिशा देवी देवतांची असल्याने शुभ मानली जाते. या दिशेला भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी येते, तसेच सकारात्मक ऊर्जा देखील प्राप्त होते. श्रावण महिन्यात दररोज मुख्य दरवाजावर गंगाजल शिंपडावे, तसेच दरवाजाच्या चौकटीवर स्वस्तिकचे शुभ चिन्ह काढावे. घराच्या दोन्ही बाजूला तुपाचे दिवे लावा. शिवलिंगाची पूजा करावी. यामुळे घरात सुख समृद्धी टिकून राहते. वास्तुशास्त्रानुसार शिवलिंगाची पूजा करण्यापूर्वी रुद्राक्ष शिवलिंगाजवळ ठेवा, नंतर अभिषेक करून पूजा अभिषेक करावा. रुद्राक्ष लाल कपड्यात बांधून तिजोरी किंवा कपाटात ठेवा किंवा घराच्या मुख्य दाराशी बांधा. असे केल्याने घरात भरभराटीला सुरुवात होते. घरात तुळशीचे रोप लावल्याने सुख शांतीसह सकारात्मक ऊर्जा वाढते. श्रावण महिन्यात घरात तुळशीचे रोप लावणे शुभ मानले जाते. घराच्या उत्तर आणि पूर्व दिशेला तुळशीचे रोप लावून पूजा केल्याने सौभाग्य वाढते. शिवपूजेत तुळशीचा वापर करणे टाळा. तुळशीशिवाय घराच्या अंगणात ईशान्य दिशेला बेलपत्राचे रोप लावणे शुभ मानले जाते. शिवपुराणात असे म्हटले आहे की बेलपत्राचे झाड लावल्याने ते स्थान काशीसारखे पवित्र होते, तसेच घरातील दारिद्र्य दूर होते. वास्तुशास्त्रानुसार शंख लक्ष्मी देवीशी संबंधित आहे. अशा स्थितीत पूजेच्या ठिकाणी शंख अवश्य ठेवावा. धनाची देवी लक्ष्मी सोबत रोज शंखाची पूजा करा. वास्तुशास्त्रानुसार धन मिळविण्यासाठी लोकांनी झाडू नेहमी लपवून ठेवावा.
झाडूचा संबंध देवी लक्ष्मीशी आहे असे मानले जाते. त्यामुळे झाडू कधीही इकडे तिकडे फेकू नका किंवा पायाखाली येऊ देऊ नका. धार्मिक मान्यतेनुसार देवी लक्ष्मी पिंपळाच्या झाडामध्ये वास करते. अशा स्थितीत दररोज आंघोळीनंतर पिंपळाच्या झाडाला पाणी द्यावे. असे केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते असे मानले जाते. वास्तूनुसार आर्थिक तंगीपासून सुटका मिळवण्यासाठी तुरटी एखाद्या भांड्यात अशा ठिकाणी ठेवावी जिथे कोणी पाहू शकत नाही. यासोबतच दररोज तुरटीचा छोटा तुकडा पाण्यात टाकून आंघोळ करावी. असे केल्याने पैशाची कमतरता दूर होते असे मानले जाते. श्रावण महिना हा पावसाचा असतो, तसेच मनी प्लांटच्या वाढीसाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. श्रावण महिन्यात घराच्या उत्तर दिशेला मनी प्लांट लावून तुम्ही सुखसमृद्धी मिळवू शकता. घरात मनी प्लांट लावण्यासाठी श्रावण महिना चांगला असतो. जसजशी मनी प्लांटची वाढ होते तसतशी धनप्राप्तीत वाढ होते. श्रावणात भगवान शंकराच्या अर्धनारीश्वर रूपाची पूजा करणे शुभ मानले जाते. या महिन्यात पूर्व दिशेला अर्धनारीश्वर रूप असलेल्या मूर्तीची किंवा प्रतिमेची पूजा करणे शुभ मानले जाते. श्रावणात उत्तर दिशेला ही प्रतिमा लावल्याने विशेष लाभ मिळतो. श्रावणात दररोज हे काम करा, चारही बाजूंनी ऊर्जा निर्माण होते. अशावेळी घरातील प्रत्येक कानाकोप्यात गंगाजल शिंपडणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील सर्व प्रकारचे वास्तू दोष नाहीसे होतात. त्यामुळे नकारात्मकता नाहीशी होते. म्हणून नियमितपणे अंघोळ झाल्यावर घरात सगळीकडे गंगाजल शिंपडणे चांगले असते. अशा प्रकारे हे काही उपाय आहेत. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. तुम्हाला ही व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा.